सध्या चालू असलेल्या मराठा आरक्षणामुळे राजकीय समीकरणं बरीच बदललेली आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये यामुळे बीडसह मराठवाड्यात धक्कादायक निकाल लागलेले आहेत. मराठा, मुस्लिम आणि बौद्ध समाज एकत्र आल्याने हा बदल झालेला आहे. सध्या विधानसभा निवडणूक रंगात येऊ लागलेली आहे, परंतु या निवडणुकीमध्ये देखील हे बदललेले समीकरण असल्याचे दिसते आहे. केज विधानसभा मतदारसंघ हा अनेक वर्षांपासून राखीव आहे, परंतु या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने असलेला बौद्ध समाज आमदारकीपासून वंचित राहिलेला आहे. आजवर विमलताई मुंदडा, पृथ्वीराज साठे, संगिता ठोंबरे आणि नमिता मुंदडा यांना संधी मिळालेली आहे, परंतु चर्मकार आणि मातंग या दोनच समाजाला ही संधी मिळालेली आहे. पण या बदललेल्या समीकरणामुळे आता या होऊ घातलेल्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाला संधी मिळणार आहे, कारण आता ही शेवटची संधी असणार आहे. पुढील निवडणुकीमध्ये हे आरक्षण बदलणार आहे, म्हणून आरक्षणाचा शेवट बौद्ध समाजाचा आमदार होऊन गोड होणार आहे. हे तिन्ही समाज एकवटलेले असल्यामुळे या निवडणुकीत हा बदल होणार आहे. या मतदारसंघामध्ये सध्या बौद्ध समाजातील उमेदवार म्हणून डॉक्टर अंजलीताई घाडगे या सुप्रसिद्ध आहेत, उच्च शिक्षित आहेत, सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. अडीअडचणीत असलेल्या लोकांसाठी त्या नेहमीच आधार ठरलेल्या आहेत. निवडणूक असली नसली तरीही त्या सर्वसामान्य लोकांच्या संपर्कामध्ये असतात. यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांना प्रचंड आदर सन्मान आहे. मागील काही दिवसांपासून त्यांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीला जाऊन सुसंवाद साधण्याचे काम सुरू केलेले आहे. केज, अंबेजोगाई, नेकनूर यासह विविध गावांमध्ये जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. या कार्यामध्ये त्यांना लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. ताई, यावेळी तुम्ही ही निवडणूक लढवाच अशा भावना व्यक्त होताना दिसून येत आहेत. म्हणून लोकांचा प्रतिसाद पाहून आपण ही निवडणूक लढवणारच असल्याचे डॉक्टर अंजलीताई घाडगे यांनी सांगितले आहे. लोकसभेपासून बदललेल्या या नवीन समीकरणामुळे आता त्याच आमदार होणार हे मात्र निश्चित झालेले आहे. मराठा, मुस्लिम आणि बौद्ध समाजाकडून त्यांच्या उमेदवारीचे मोठ्या प्रमाणावर स्वागत होताना पाहायला मिळते आहे. म्हणून त्यांचा विजय आता कुठलीही शक्ती रोखू शकणार नाही अशी चर्चा केज विधानसभा मतदारसंघामध्ये होताना पाहायला मिळते आहे.